संगमेश्वर सासवडमधील सर्वात सुंदर शिवमंदिर कऱ्हा आणि चांबळी या नद्यांच्या संगमावर असल्यामुळे या शिवमंदिराला संगमेश्वर असे म्हणले जाते. सासवड बस स्टॉपपासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या शिवमंदिराशेजारीच शिवरायांचे सरदार गोदाजी जगताप यांची समाधी आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कर्नल प्रसन्न गोळे पुलाशेजारी आपले वाहन लावून आपण दर्शन घेण्यासाठी पुढे जातो. पुलावरून चांबळी नदीच्या काठावरची संत सोपानदेवांची समाधी दिसते. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. संगमेश्वर मंदिरासमोर उद्यान केले असून त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यामध्ये भर पडते. संगमेश्वर मंदिराच्या काही पायऱ्या चढून आपण वर जातो. वर आल्यानंतर संगमेश्वर मंदिराचा नामफलक आणि मंदिराचा दर्शनी भाग आपले लक्ष वेधून घेतो. परकीय आक्रमणात उद्ध्वस्त झालेला हा नंदी अजून दे आपले देखणेपण टिकवून आहे. त्यानंतर आपण नंदी मंडपामध्ये प्रवेश करतो. नंदी मंडपामधील नंदी विविध आभूषणांनी मढवलेला दिसून येतो. नंदी मंडपामध्ये काळ्या पाषाणामध्ये बैठक व्यवस्था केलेली दिसून येते. सभा मंडपामध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूला श्री गणेशाची तर उजव्या बाजूला श्री मारुतीची स्थापना केलेली दिसते. सभा मंडपाच्या प्रवेशद्वारावर वेलबुट्टीची कलाकुसर केलेली आहे. सभामंडप दगडी खांबांवर तोडलेला असून बाहेर जाण्यासाठी दोन दरवाजे आहेत. त्यानंतर आपण गर्भगृहामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो. हे संगमेश्वर महादेवाचे प्रसन्नचित्त शिवलिंग. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर नंदी मंडपाच्या शेजारीच ही दीपमाळ दिसते. संपूर्ण काळ्या पाषाणात केलेली कलाकुसर पाहून आपण थक्क होतो. कळस ते पाया अद्भुत वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. संगमेश्वर मंदिराची उभारणी ही यादव काळामध्ये सुमारे बाराव्या शतकामध्ये झाली. मंदिर प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर आपल्याला ही दुसरी दीपमाळ दिसते. दीपमाळे शेजारी तुळशी वृंदावन आहे. मंदिर पाहून झाल्यानंतर आपण कऱ्हा नदीच्या बाजूस असलेल्या घाटावर उतरतो.
येथे उजव्या बाजूस ओंकारेश्वर मंदिर आहे. ओंकारेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आपण त्याच्या अगदी समोर असलेल्या खडकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी जातो. दर्शन घेऊन माघारी जाताना पुलाच्या शेजारून आपण आत येतो. येथे चांबली नदीच्या काठावर श्री शनी मारुतीचे मंदिर आहे. त्याच्या अगदी मागे अरण्येश्वर महादेवाचे मंदिर आहे. सासवडमधील अतिशय सुंदर असलेले हे शिवमंदिर अतिशय शांत, स्वच्छ आणि मनशांती देणारे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.